म्हटले जे, अरे गोविंद कधीपासून जुन्नर तालुक्यात इतके नेते झाले निर्माण की गोविंद साबळ्यांचं नाव सांगून सुद्धा फोन येत आहेत का, साहेब तुम्ही येऊ नका, आपला आदिवासी माणूस उभा केलाय. परंतु गोविंद साबळ्यांचा नंबर आदरणीय झिरवळ साहेबांचा सेव्ह आहे. झिरवळ साहेबांनी स्पष्ट शब्द सांगितले, अरे म्हणले गोविंदला जर फोन करायचा असता तर त्यांनी त्याच्या फोनवरून केला असता. म्हणजे अशी परिस्थिती आहे. म्हणजे इतकं उडवाउडवी की बनवाबनवी समाजात चालत नाही. खऱ्या अर्थानं समाजाचा विकास करायचा असेल तर आदरणीय बेनके कुटुंबाबरोबर खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाने राहिलं पाहिजे, कारण बेनके कुटुंबाने कधीच आदिवासी समाजाला वाऱ्यावर सोडलं नाही, याची ग्वाही देते. आता पोपटदादांनी सांगितलं फडके बंधाऱ्याचा विषय. आदरणीय बेनके साहेबांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न आदरणीय अतुल दादांनी पूर्ण करून दाखवलं. हे बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, आणि हे वाक्य फक्त आदरणीय अतुल दादांना लागू पडतं. खऱ्या अर्थानं समाजाचा एवढा मोठा नेता येत असताना जर जुन्नर तालुक्यातून इतके मोठे इतके खोटे नेते फोन करून जर साहेबांना गुमराह करत असतील तर याच्यासारखं दुर्दैव कुठं नाही. याच्यामुळे खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाची प्रगती नाही, आदिवासी समाज अधोगतीला जाईल, हेही खऱ्या अर्थानं प्रत्येक समाजातील कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी आणि सर्व मतदारांनी समजून घेतलं पाहिजे. जो कोणी आपल्या खऱ्या अर्थानं हितासाठी झगडेल, खऱ्या अर्थानं आदिवासींच्या प्रश्नांवरती आदरणीय महाराष्ट्रामध्ये 25 आमदार आहेत आणि 26वा आमदार म्हणून आदरणीय अतुलदादा बेनकेंकडे महाराष्ट्रामध्ये बघितलं जातं. मग त्यावेळेस कधी अतुलदादांनी म्हटलंय का बाबा मी इतर समाजाचा आहे, मी का आदिवासी समाजाबरोबर जाऊ? आदिवासी समाजाचं ते प्रतिनिधित्व करतात आणि आदिवासी समाजाच्या सुखादुःखामध्ये सातत्याने उभे राहतात. त्यांनी कुठेही जातभेद किंवा पक्षभेद कधी केलेला नाही. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आपल्या सर्व लोकांना विनंती आहे की आपण सर्वांनी कितीही कुणावर कितीही संकट आली तरी कुणीही न डगमगता आपण जास्तीत जास्त कसं प्रकारे माननीय अतुलदादांना मतदान वाढवता येईल याच्यासाठी प्रयत्न करावे. आज ज्यांची ज्यांची नावं घेऊन खोटे खोटे नाटे फोन केले जात आहेत त्यांच्यापैकी सगळे सगळे स्टेजवर आहेत आदिवासी नेते. पोपट रावते, हरिमामा आहे, काळूदादा आहे, मारुती शेठ आहेत, ललित भाऊ आहे, अनेक कोपऱ्यामध्ये आंबेरे साहेब आहेत, जे जुने जाणते कार्यकर्ते सर्वच आहेत. मग असं होत असेल तर प्रत्येकाने याच्यामधून कुठला तरी धडा घेतला पाहिजे आणि निश्चित अभ्यास केला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्याकडे व्हिजन आहे, ज्यांच्याकडे दूरदृष्टी आहे, अशा नेत्यांबरोबर सर्व आदिवासी समाजाने राहिलं पाहिजे.
त्याच्याशिवाय आपली प्रगती आणि विकास होणार नाही. आतापर्यंत तुम्ही बघा, मगाशीच आमच्या सर्व दिवाळीच्या सरपंच कमलताईंनी अतिशय सुंदर आणि स्पष्ट शब्दात सांगितलं की आजपर्यंत कधीही 4-4, 5-5 कोटी निधी, 5-5 हजार कोटी निधी, 5-5 कोटी निधी कधीही या ठिकाणी मिळाला नाही. परंतु कोरोना संपल्यानंतर आदरणीय अतुलदादा जेव्हा सत्तेमध्ये गेले आणि सत्तेमध्ये गेल्यानंतर लगेचच पूर्ण कोणत्याही गावाला असं डावललं गेलं नाही की वा या गावातला सरपंच माझ्याबरोबर नाही, या गावातले कार्यकर्ते माझ्या विरोधात आहेत, परंतु कधीही अतुलदादांनी भेदभाव केला नाही आणि प्रत्येक गावाला न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं अतुलदादांनी केले. त्यामुळं खऱ्या अर्थानं आपण सर्वजणांनी गावामध्ये मागच्या एका सभेमध्ये मी म्हटलं, किती कोणी किती माकड उड्या मारल्या तरी जो सुशिक्षित आदिवासी युवक आहे तो आदिवासी समाजाच्या हितासाठी आणि विकासासाठी आदरणीय बेनके साहेबांबरोबर, आदरणीय अतुलदादांबरोबर राहील. अक्षरशः त्या विधानावरती अनेक प्रकारचे वादविवाद केले, अनेक कार्यकर्त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. शेवटी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना शेवटी एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्याची वेळ आणली आणि तेव्हा कुठेतरी ते वाद थांबले. म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, कोणी किती दबाव आणू द्या, परंतु आपण आपल्या ध्येयापासून कुठेही ढळायचं नाही आणि येत्या 20 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून माननीय अतुलदादांना मोठ्या मताधिक्याने पुन्हा एकदा जुन्नर तालुक्याचा आपल्याला आमदार करायचं आहे. जय हो.